नमस्कार, News Uncut मध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका केव्हा घेणार? विजय वडेट्टीवारांचा सरकारला सवाल. रिपब्लिकन पक्ष लोकसभेच्या देशभरात पंचवीस जागा लढवणार, रामदास आठवले यांची मोठी घोषणा. जातीव्यवस्था भारताच्या प्रगतीत अडथळा, ती कालबाह्य व्हावी, जातनिहाय जनगणनेला संघाचा विरोध. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी विरोधकांचे आंदोलन, सरकार नंदीबैल झाल्याचा आरोप. अठ्ठावीस टक्के कर्मचारी वर्षभरात नोकरी सोडण्याच्या तयारीत, बी सी जी सर्वेक्षणाचा निष्कर्ष. मुंबई विमानतळावरून तब्बल नऊ कोटींचे कोकेन जप्त. बलात्काराचा गुन्हा केल्यास मृत्यूदंड, तर प्रक्षोभक भाषणासाठी पाच वर्षाची तुरुंगवारी. गृहमंत्र्यांनी मांडली तीन विधेयके. नागपूर कंपनी स्फोटाची चौकशी डी आर डी ओ मार्फत होणार. संसदेतून निलंबित झालेल्या विरोधी पक्षातील खासदारांची सरकारविरोधात निदर्शने. आणि रश्मिकाच्या डीप फेक व्हिडिओ प्रकरणी पोलिसांची मोठी कारवाई, चार आरोपींना घेतले ताब्यात, मुख्य आरोपी अजूनही फरार. धन्यवाद.